परंतु दुर्दैवाने सकाळी आम्ही बघितलं ट्विट आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे आज भारत जोडून यात्रा सुरू होते मणिपूरपासून आणि अशा वेळेला त्यांनी हा घेतलेला निर्णय हा मनाला कुठेतरी खेद लावणारा निर्णय आज सकाळी मिलिंद देवराजींचं जे आहे ते मी ट्विट बघितलं त्यांनी त्या ठिकाणी जो आहे तो काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतलेला आहे मला त्यांना सांगायचं आहे की काँग्रेस परिवार जो आहे हे आपण एक कुटुंब आहोत देवरा परिवार आणि काँग्रेस परिवार हे वेगळं समीकरण आहे आणि त्यामुळे आपण जो घेतलेला निर्णय त्याचा आपण फेरविचार करावा हे तर मी म्हणेनच पण त्याचबरोबर आपल्याशी आम्ही सातत्याने त्या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न केलाय आपल्याशी संवाद करण्याचा प्रयत्न केलाय आणि प्रभारी असतील किंवा मी असेल आमचा हाच प्रयत्न राहिला की काँग्रेस परिवार एकत्र राहिला पाहिजे परंतु दुर्दैवाने सकाळी आम्ही बघितलं ट्विट आणि त्याने राजीनामा दिलेला आहे आज भारत जोडून न्याय यात्रा सुरू होते मणिपूर पासून आणि अशा वेळेला त्यांनी हा घेतलेला निर्णय हा मनाला कुठेतरी खेद लावणारा ला निर्णय असं मला या निमित्ताने सांगावं लागेल बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका